नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाचं शिक्षण मिळावं यासाठी कवडेवाडी शाळेने आनंद बाजार भरवल्याचं वृत्त आहे. याचाच आढावा घेतलाय नगर येथील आमच्या प्रतिनिधींनी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कवाडे या नगर येथील शाळेने आनंद बाजार आणि महिला दिन असे दोनही कार्यक्रम मोठ्या आनंदाने साजरे केले. शाळेतील पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदी बाजार भरवण्यात आला होता. शाळेतील मुलांना केवळ वर्गातील पुस्तकी शिक्षणासोबतच व्यवहार ज्ञानही आत्मसात व्हायला हवं यासाठी कवडेवाडी शाळेमध्ये आनंदी बाजार भरवण्यात आला होता. भरविण्यात आलेल्या आनंदी बाजारात मुलांनी वडापाव, समोसे, भजी, ओली भेळ, सरबत, चहा, इडली, सांबार, पाणीपुरी, बालशाही, भाजीपाला, चॉकलेट, बॉबी अशी निरनिराळ्या प्रकारची दुकानं लावली होती. कवडेवाडीतील असंख्य ग्रामस्थांनी मुलांच्या स्टॉलला भेट देऊन खरेदीचा आनंद लुटलाय. यातूनच मुलांना व्यवहार ज्ञान अनुभवता आलं. पैसे घेणे, वस्तू देणे याचा प्रत्यक्ष अनुभव या मुलांनी घेतला. आईबाबांनी देखील मुलांचे बुद्धिचातुर्य पाहून कार्यक्रमाविषयी खूपच आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षक सुभाष काळे सर आणि मंदा कोतकर मॅडम यांनी विशेष मार्गदर्शन केलंय. खेड्यातील महिला नेहमीच कामाच्या नादात स्वतःचं जीवन जगत नाही, म्हणून एक दिवस महिलांसाठी म्हणून जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी सर्व महिलांचा आदर सत्कार करण्यात आला आणि स्वतःसाठी जगण्याचा मूलतंत्र सुद्धा देण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी व्यवस्थापन समिती अध्यक्ष अप्पा कवडे व हरिभाऊ कवडे, बाळासाहेब कवडे, सुनील कवडे, नंदकुमार झरेकर, अप्पा कवडे, वैभव कवडे, महेश कवडे, बाळराजे युवा प्रतिष्ठान अध्यक्ष आणि सर्व माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.